स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ म्हणजे शूट तर करणार नव्हते, पण म्हटलं चला इडली सांबर बनवत आहे तर थोड्याफार काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणजे डेली रुटीनच, बाकी विशेष असं काही नाही. तर या ठिकाणी आज मी बनवलेलं आहे इडली सांबर. तर बऱ्याच वेळा इडली सांबर बनवायचा म्हटलं की घरात भांडे वगैरे पडतात म्हणून कंटाळा येतो किंवा किचनवर ते पसारा होतो म्हणून कंटाळा येतो. पण आपण जर कामं सिस्टमॅटिक पद्धतीने केले तर अजिबात पसारा होत नाही. तर तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी मी इडली सांबर बनवलेला आहे, पण किचनवरती तुम्हाला अजिबात असा पसारा दिसणार नाही, कारण की आपण जर काम करतानाच व्यवस्थित जर केलं ना तर मग अजिबात पसारा होत नाही किचनमध्ये किंवा किचन ओट्या वरती. तर तशाच पद्धतीने या ठिकाणी बघू शकता इकडे माझं सांबर बनवून झालेलं आहे. त्याच्यानंतर इकडे चटणी पण बनवून झालेली आहे, कारण सांबर मला आवडतं, सांबर इडली, आणि विहानच्या बाबांना इडली चटणी आवडते, त्यांना सांबर आवडत नाही, त्याच्यामुळे दोन्ही पण करते आणि चटणी जास्त क्वांटिटीमध्ये करते. त्याच्यानंतर हे जे आहे इडलीचं बॅटर ते मी अशा पद्धतीने परातीमध्ये पाणी ठेवते आणि त्याच्यानंतर जे पातेलं वगैरे जे असेल ज्यात बॅटर आपण रात्रभर ठेवतो ते ठेवते, जेणेकरून रात्री जर घरात पाली झुरळं वगैरे फिरत असतील तर मग दुसऱ्या दिवशी आपण लहान मुलांना हे सगळं खायला देत असतो आणि ते देताना मग आपल्याला टेन्शन येत नाही की त्याच्यात काही गेलं आहे का, काही फिरलं आहे का वगैरे. त्याच्यामुळे ही काळजी मी तर घेत असते आणि प्रत्येकजण घेत असेल. तर मग अशा पद्धतीने मोठी परात घेते, त्याच्यात पाणी टाकते आणि त्याच्यामध्ये मग अशा पद्धतीने पातेलं घेऊन त्याच्यात बॅटर ठेवते रात्रभर हे होण्यासाठी. आणि इकडे आता एक कुकर इडलीचं झालं आहे आणि त्यातल्या इडल्या काढून इथे ठेवल्यात आणि जास्तीचा पसारा नको म्हणून अशा पद्धतीने सगळं ठेवलेलं आहे. आणि हे सगळं बनवून झाल्यानंतर जी भांडी वगैरे पडतात ती भांडी पण मी लगेच घासून घेतलेली आहे, जेणेकरून बेसिन स्वच्छ आणि क्लीन होतं. आणि नंतर मग ज्यावेळेस इडलीची वगैरे भांडी पडतात त्यावेळेस ती भांडी थोडीच राहतात आणि मग आपल्याला ती घासायला कंटाळा येत नाही, कारण हा आधीची सगळी भांडी घासून झाल्यानंतर मग आपल्याला फक्त घासण्यासाठी इडलीचा कुकर राहतो आणि कढई आणि चटणीचं भांडं एवढंच भांडे पडतात, त्याच्यामुळे मग जास्त पसारा पण वाटत नाही, आपल्याला पण कंटाळा येत नाही. सेम तसंच पुरणपोळीचा स्वयंपाक ज्यावेळेस करायचा असतो त्यावेळेस पण असं जर सिस्टमॅटिक केलं तर जास्त पसारा होत नाही आणि कमीत कमी वेळेमध्ये स्वयंपाक करून होतो. तर इडलीचं पण माझं तसंच होतं, सकाळी ज्यावेळेस मला इडल्या करायच्या असतात त्यावेळेस मी सकाळी लवकर उठून इडल्या करायला घेते, जेणेकरून नाश्त्याच्या वेळेपर्यंत सगळं रेडी असतं. म्हणजे जसं की हे आता इडलीचा एक कुकर काढून घेतलेला आहे, ह्या इडल्या पूर्ण थंड झालेल्या आहेत. आधी मी ह्या इडल्या नेटच्या प्लेटमध्ये ठेवल्या होत्या, ती पूर्ण वाफ त्यातली निघाल्यानंतरच मग ह्या पातेल्यामध्ये ठेवल्यात, नाहीतर मग डायरेक्टली आपण जर गरम गरम इडल्या जर अशा पातेल्यात ठेवल्या तर त्यांना वाफ लागते आणि वाफ लागल्यानंतर मग त्या अशा थोड्याशा ओल्या ओल्या होतात, त्याच्यामुळे इडली पूर्ण थंड झाल्यानंतरच मी अशा पद्धतीने पातेल्यात ठेवत असते. तर बघू शकता किती छान आणि सॉफ्ट इडली झालेली आहे. आणि हा जो कुकर आहे इडलीचा तो मी बाळासाठी बनवलेला आहे सगळ्यात पहिला, त्याच्यामध्ये मी सोडा ॲड केलेला नाही आहे. आणि हे बाकीचे जे इडल्याचं बॅटर आहे ते त्याच्यामध्ये मी सोडा टाकलेला आहे त्या इडल्या आमच्यासाठी. तर अशा पद्धतीने असतं माझं कामाचं नियोजन. म्हटलं चला रोज मी तुमच्यासोबत काही ना काही गोष्टी शेअर करत असते, तर ह्या पण गोष्टी शेअर करते. आणि पुढे व्हिडिओमध्ये पण मी थोड्याफार गोष्टी आणि आजचं आमचं सकाळचं थोड्या वेळाचं जे काही रुटीन आहे ते शेअर केलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे छान इडल्या बनवून झाल्यात. आता यशस्वीचा नाश्ता झाला आहे. इकडे सांबर झाले. आता सांबरला उकळी आल्यानंतर वरतून कोथिंबीर टाकणार आहे. इडली सांबर बनवताना खरं तर व्हिडिओ शूट करायचा होता, कशा पद्धतीने बनवते काय ते. कुकरमध्ये शेवगा शिजवून देखील शेवगा फुटत नाही, ते कसं काय, हे सगळ्या गोष्टी दाखवायच्या होत्या व्हिडिओमध्ये. पण बाळ पायाजवळ होतं आणि ती रडत होती, त्याच्यामुळे मग मोबाईल पकडायचा, तिला बघायचं, त्याच्यानंतर स्वयंपाक पण करायचा, ते शक्य झालं नाही. म्हणून मग मी काही व्हिडिओ शूट केला नाही. पण आता म्हटलं चला झालं आहे तर एक छोटासा व्हिडिओ शूट करूया.
तर आता ह्या इडल्या सगळ्या काढून घेते. कुकर एकदम थंड झालेला आहे. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतरच मी इडल्या काढून घेते, जेणेकरून इडल्या व्यवस्थित निघतात. आणि इकडे इडलीचं बॅटर, आता याच्या पण इडल्या करून घेणार आहे. सगळ्या इडल्या सोबत करून घेणार दोन तीन कुकर लावून, आणि त्याच्यानंतरच नाश्ता करायला बसणार. आणि हे सगळं करायला लवकर घेतलेलं आहे, जेणेकरून नाश्त्याच्या वेळेपर्यंत हे सगळं थंड होऊन व्यवस्थित तयार झालेलं असेल. इकडं आमचं बाळ खेळतंय.
पकडला.
अरे बापरे, डायरेक्ट घरात
जा आण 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 आण.
सिक्स मारला तू तर. बॉल घेऊन ये पळ. बाळाने तर सिक्स मारला. बापरे, किती लांब गेला बॉल बघा आता. टाक. वा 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 वा.
पकडला पकडला. हे बघ. पकडला.
टाक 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 यशस्वी.
हम्म, टाक तिकडं टाक. आ. अरे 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 गेला गेला गेला.
बाग यशू, बाबांकडे टाकायचा, बाबांकडे टाक.
हम्म.
टाक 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 टाक, बाबांकडे टाक.
इथं बस.
हा,
हम्म, टाक आता.
बाबांकडं बाबांकडं बाबांकडे टाक, बाबांकडं.
टाक टाक. आ, पकडला.
हा, गुड गर्ल. किती हसू. हा टाक, बाबांकडे टाक,
टाक.
बाबांकडं बाबांकडं टाक.
आ, अरे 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 पकडला पकडला पकडला.
हा,
अरे पकडला पकडला पकडला. आ.
आउट.
हम्म, टाक. अरे पकडला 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 पकडला. अरे अरे पकडला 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 पकडला. धर. पकड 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 पकड. टाक. आ, पकडला. काय झालं? काय दाखवते? कचरा लागला हाताला. अच्छा, गेला गेला आता. त्या हाताला लागला का बघू.
हे बघ, हे बघ, हे बघ, लागलाय बघ. हम्म.
बाळा उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, चल. हम्म, चालून दाखव, चालून दाखव, चालून दाखव. हां, गुड गर्ल. आता इकडे ये, माझ्याकडे ये, चल ये माझ्याकडे ये, ये चालून ये, चालत चालत ये, चल चल चल. आली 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 बर का, आली, पडली. उठ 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 उठ, काय नाही झालं, पाय घसरला तुझा. उठ, उभी राहा, उभी राहा. तुम्ही नका देऊ सपोर्ट तिला. उभी राहा, उभी राहा. बाबांना म्हणावं मला नको सपोर्ट तुमच्या, मला येतं उभं राहता आता. चला उभी राहा यशस्वी, उभी राहा बाळा, उभी राहा. Stand up, stand up. काय देऊ? इडली खाल्ली ना आता, नंतर देईल, पोटात दुखल ना. बाबांना जवळ घे, जवळ घे बाबांना, जवळ घे बाबांना, मिठी मार बाबांना. कसं कसं करायचं? मिठी मार बाबांना, बाबांना मिठी मार. हम्म, हम्म. लाड कर बाबांचे, बाबांचे लाड कर, लाड कर ना बाबांचे. हां कर. कसं करायचं? हां, बाबांना विचार, दमले का तुम्ही? विचार, दमले का? काम करून करून दमले का तुम्ही ऑफिसचं?
बॉल कुठे आहे आपला? आण आण बॉल आण.
चला आता मी जाते, बाकीचा.
ते घेऊन जा.
Yashasvi bye bye bye.
हम्म, टाक बॉल. हातात नाही टाकायचा, असं टाकायचं आहे बघ. हम्म. टाक.
अरे बापरे.
आ.
चला आता मस्तपैकी सांबरला उकळी आलेली आहे. सांबरचा गॅस बंद केलाय. हे ओपन करून ठेवलं होतं इडलीचं, जेणेकरून जी काही वाफ राहिली, म्हणजे थंड झालं आहे पण तरी पण थोडीफार काही जी आतमध्ये वाफ वगैरे असेल ती निघून जाईल. आणि आता ह्या इडल्या काढून घेते आणि त्याच्यानंतर दुसऱ्या इडलीचा कुकर लावते. ज्यावेळेस मी रात्रीचं इडलीचं बॅटर वाटून ठेवते ह्या पातेल्यामध्ये, त्यावेळेस अशा पद्धतीने परातीत पाणी ओतून ठेवत असते, जेणेकरून मग घरात जर पाली फिरत असतील किंवा कॉक्रोच वगैरे असतील, म्हणजे असो किंवा नसो, पण रात्रभर मग ते असंच ठेवलं की दुसऱ्या दिवशी आपल्याला मुलांना द्यायचं असतं खायला, मग त्याच्यामुळं रिस्क नको म्हणून मग मी अशा पद्धतीने पाणी ठेवते खाली परातीत आणि त्याच्यानंतर जे बॅटरचं काय असेल ब भांडं ते इथं आतमध्ये ठेवते.
जेणेकरून मुलांना द्यायला मग दुसऱ्या दिवशी आपल्याला म्हणजे टेन्शन येत नाही. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, वरती आपण जे झाकण वगैरे ठेवतो बॅटरवरती ते जर व्यवस्थित बसलं नाही तर रात्रीचं जर घरात पाली झुरळं वगैरे फिरत असली किंवा एखादा किडा वगैरे जर त्यात गेला, विनाकारण म्हणजे प्रॉब्लेम नको म्हणून. आणि ज्यावेळेस इडली पात्रामध्ये आपल्याला बॅटर ओतायचं असतं त्यावेळेस मग सगळ्यात आधी असं टाकून बघायची पहिली प्लेट कोणती, नाही तर बऱ्याच वेळा काय होतं जी प्लेट भरायची ती सोडून आपण वरचीच प्लेट भरतो आणि मग खूप राडा होतो. त्याच्यामुळे शक्यतो मग टाकून बघायचं की फर्स्ट प्लेट कोणती आहे, सेकंड कुठली आहे, जेणेकरून आपलं काम डबलचं वाढत नाही.
नाही उडत, नाही उडत, नाही नाही उडत.
मी चार वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ असं प्रमाण घेते आणि त्याच्यामध्ये माझे तीन इडलीचे कुकर होतात. आणि आमच्या विहानला इडल्या खूप आवडतात, यशस्वीला पण इडल्या खूप आवडतात. विहानच्या बाबांना जास्त इडल्या आवडत नाही, ते सांबरसोबत इडल्या नाही खात, चटणीसोबत इडल्या खातात, थोड्याफारच खातात, त्यांना नाही जास्त आवडत, पण मुलांमुळं मग मला करायला लागतात. आणि सुट्टीचा दिवस असेल तर मग मी शक्यतो इडल्या करते, जेणेकरून दिवसभर मुलांना काय देणार आपण खायला कंटिन्यू सारखं सारखं इडल्या जर असेल तर त्यांचं छान पोट पण भरतं. त्याच्यामुळं शक्यतो मी आठवड्यातून एकदा इडली करतच असते आणि खाणारे असतील तर करायला कंटाळा येत नाही. चल तर आता बाकीचं सगळं किचनमधला पसारा आवरून घेते आणि त्याच्यानंतर पॉसिबल झालं तर ब्लॉग कंटिन्यू करते. आणि तुम्हाला सांबर पण दाखवते किती छान तरी आलेली आहे सांबरला. तर बघू शकता सांबरला किती छान तरी आली आहे. म्हणजे घरी आपण ज्यावेळेस इडली सांबर करतो ना त्यावेळेस मस्त पोटभर इडली सांबर वगैरे मुलांना खाता येतं. आणि तेच जर आपण हॉटेलमध्ये वगैरे गेलो तर एवढं मनसोक्त असं इडली सांबर वगैरे मुलांना खाता येत नाही. त्याच्यामुळे मी शक्यतो असं घरीच इडली सांबर वगैरे करते.
या ठिकाणी आपला दुसरा इडलीचा कुकर पण झालेला आहे. तर इडल्या गरम आहेत, आता त्या पूर्ण थंड होईपर्यंत हा कुकर तसाच ठेवायचा आहे. आणि इकडे बघू शकता ही जी भांडी आहे ती पूर्ण घासून घेतलेली आहे. म्हणजे जसं की सांबर बनवण्यासाठी जे कुकर वगैरे लावतो तो कुकर, कुकरचे डबे वगैरे आणि बाकीच्या ज्या काही प्लेट्स वगैरे आहेत हे सगळं बनवताना थोडेफार भांडे लागले ते सगळे घासून घेतलेले आहे. आणि एवढे भांडे ज्यावेळेस आपण लगेच घासून घेतो त्या त्याच्यामुळं मग मी आधी सांगितलं त्याप्रमाणे नंतर आपल्याला भांडे घासायला कमी पडतात. आणि कुकर शक्यतो रोजच्या रोज जर आपण घासला, वरण भाताचा कुकर ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस ते झाल्यानंतर जर रोजच्या रोज घासला ना कुकर पण एवढा खराब होत नाही. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण जर रोजच्या रोज कुकर घासला नाही आणि एकदमच घासायला घेतला तर तो खूप खराब होतो आणि म्हणावं तसा निघत नाही. म्हणजे प्रत्येकजण घासतच असेल, पण ज्या गोष्टी मी फॉलो करते त्या तुमच्यासोबत शेअर करत असते, म्हणून मी ह्या पण गोष्टी सांगते. तर कुकर ज्यावेळेस मी रोजच्या रोज लावते बाळाला वरण भाताचा म्हणा किंवा भाताचा म्हणा, त्यावेळेस तो लगेचच घासणीने घासून टाकते. त्यावेळेस आपल्याला पाच मिनटं पण लागत नाही तो कुकर क्लीन करायला. पण ज्यावेळेस आपण बरेच दिवस घासत नाही आणि एकदाच घासायला घेतो त्यावेळेस मग त्याला खूप आपल्याला एफर्ट्स घ्यायला लागतात. त्याच्यामुळं शक्यतो वेळच्या वेळी कामं केली की नंतर आपल्याला जास्तीचा त्रास होत नाही. तर आणि इडलीची चटणी वगैरे जी केली त्याची पण भांडी वगैरे लगेचच घासून टाकली नाश्ता वगैरे करून घ्यायच्या आधी, जेणेकरून मग मी आधी सांगितलं त्याप्रमाणे भांडे नंतर खूप कमी पडतात आणि आपल्याला पण कंटाळा येत नाही. तर इकडे बघू शकता बेसिन पण पूर्ण मग क्लीन झालेलं आहे. आणि घर जर सुटसुटीत, घर म्हणजे किचन ओटा जर सुटसुटीत आणि छान असेल किंवा किचन जर सुटसुटीत आणि छान असेल तर मग आपल्याला पण छान आणि प्रसन्न वाटतं. आणि ज्यावेळेस आपण नाश्ता करतो, जेवण करतो, त्यावेळेस पण मग आपण म्हणजे व्यवस्थित जेवण करू शकतो. म्हणजे माझं तरी तसं होतं, जर घरामध्ये पसारा असेल आणि जेवण करायचं किंवा नाश्ता करायचा आहे आणि किचनवरती किचन ओट्यावरती वगैरे पसारा आहे त्यावेळेस मग असं मनासारखं जेवण वगैरे पण जात नाही. ह्या माझ्या सवयी झाल्या, जे माझं म्हणजे मला वाटतं त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. प्रत्येकाचं रुटीन हे वेगवेगळं असू शकतं. मला वाटलं ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या म्हणून मी केल्या. चला तर आता बाकीची कामं करून घेते आणि व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.